नमस्कार, मी रिद्धी वने, ए बी नाईनच्या top nine बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. नारायण राणेंच्या प्रचारार्थ amit shah आंची रत्नागिरीमध्ये भव्य सभा. मुख्यमंत्री शिंदे बोलले होते की अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, पण आता तेच अजित पवार मुख्यमंत्र्यांच्या मांडीवर बसलेत. अभिजित बिचुकले यांचा मुख्यमंत्री शिंदेंवर घणाघाती आरोप. चालू असलेले सरकार थापाडे सरकार आहे, अभिजित बिचुकले यांचा महायुतीवर निशाणा. shivsena च्या सुषमा अंधारे यांच्या हेलिकॉप्टरचा अपघात, पायलट आणि सुषमा अंधारे सुखरूप, अपघाताचे कारण अद्याप अस्पष्ट. राष्ट्रीय मराठा संघाचे उमेदवार हिंदूराव दातू यांनी भरला उमेदवारी अर्ज. rahul gandhi यांची पुण्यात जाहीर सभा, कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग. माजी खासदार आणि मुंबई congress चे माजी अध्यक्ष संजय निरुपम यांची तब्बल वीस वर्षांनी घरवापसी. महाविकास आघाडीचे रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ शरद पवारांच्या चौपडा, भुसावळ आणि मुक्ताईनगरमध्ये भव्य जाहीर सभा. उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराज निंबाळकर यांच्या प्रचारासाठी धाराशिवमध्ये उद्या मोठी सभा. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B nine Marathi news, नजर प्रत्येक घडामोडीवर.